ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण बघितलं की अर्जुन द्वारकेहून अजूनही परत न आल्यामुळं सम्राट युधिष्ठिरच्या मनामध्ये अनेक वाईट विचार यायला लागले आणि तो अत्यंत दुःखी झाला. युधिष्ठिराला जाणवत होतं सर्व व्यवहार आता खोटेपणानंच चाललेले आहेत. एवढंच काय, मैत्रीमध्ये सुद्धा कपट आहे. पिता, माता, सगळे सोयरे, बंधू तसंच पती पत्नी यांच्यात कलह होऊ लागलेले आहेत. कलियुग आल्यामुळं लोकांचा स्वभावही लोभी, दंभी, अधर्म यांनी व्याप्त झालेला आहे आणि निसर्गात सुद्धा अनेक अरिष्ट सूचक अपशकून व्हायला लागले आहेत. हे सगळं बघून युधिष्ठिर आपल्या धाकट्या भावाला भीमसेनाला म्हणाला, अरे भीमसेना, अर्जुन तो द्वारकेला गेलाय, तो अजूनही आला का बरं नाही? तुला काही ठाऊक आहे का? त्यांनी काही निरोप पाठवलाय का? द्वारकेला जाऊन त्याला सात महिने झाले, म्हणजे एवढं काय महत्त्वाचं काम आहे की देवर्षी नारदांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण आपला अवतार समाप्त करू इच्छितात, ती वेळ तर आली नसेल. भीमसेना, काही कर, निरोप पाठव, नाहीतर तू स्वतः जा आणि अर्जुनाला घेऊन ये. एक दिवस राज्यातून फेरफटका मारताना युधिष्ठिराचं लक्ष एका लोहाराकडे गेलं. तो एक अशी वस्तू बनवत होता की जी युधिष्ठिराने अद्याप बघितलेली नव्हती. म्हणून अत्यंत कुतूहलानं तो विचारतो, हे आपण काय बनवत आहात? तेव्हा लोहार सांगतो, याला काय म्हणतात हे लक्षात नाही, पण आजकाल लोक घराबाहेर जाताना दारं लावून त्याच्या कडीला हे लावतात. हां, आठवलं, याला कुलूप म्हणतात. ही कलियुगाची चाहूल लागली, विश्वास नष्ट होत चाललेला होता. तेवढ्यात द्वारकेहून अर्जुन परत येताना युधिष्ठिरांना दिसला. अर्जुन इतका हवालदिल कधीही बघितलेला नव्हता. त्यांनी तोंड खाली घातलं तर त्याच्या डोळ्यातनं अश्रुपात चाललेला होता, शरीराला तजेला नव्हता. आणि अशा स्थितीत अर्जुनानं यु युधिष्ठिराच्या चरणावर लोटांगण घातलं. तेव्हा युधिष्ठिर भयभीत झाले. युधिष्ठिराने सगळ्यांची खुशाली विचारली. वसुदेव, देवकी, कृष्णाच्या राण्या, कृष्णाचे मित्र, आणि म्हणतो बलरामदादा ठीक आहेत ना? आणि सगळ्यात शेवटी भक्तवत्सल ब्राह्मण भक्त भगवान श्रीकृष्ण आनंदात आहेत ना? तरीही अर्जुन काही बोलत नाही. तेव्हा मात्र युधिष्ठिर म्हणतात, द्वारकेत तुझ्या मानसन्मानात कमतरता तर आली नाही ना? तुझा कोणी अपमान तर केला नाही ना?
किंवा अपमानास्पद अमंगल अशा शब्दाने कोणी तुझं अंतःकरण दुखावलं तर नाही? किंवा तू देण्याची प्रतिज्ञा केली आहेस पण ती वस्तू तू दिली नाहीस असं नाही ना झालेलं? तू नेहमी शरण आलेल्याचं रक्षण करतोस, तरीसुद्धा शरण आलेल्यापैकी कुणाला तू झिडकारलं तर नाहीस? किंवा एखाद्या स्त्रीच्या बाबतीत तुझा दुर्व्यवहार तर झालेला नाही? अशा अनेक शंका युधिष्ठिराने विचारल्या तरीसुद्धा अर्जुन काही बोलतच नव्हता. अर्जुन भगवान श्रीकृष्णाच्या ध्यानात इतका गढून गेला होता की आपल्या भावाने विचारलेल्या प्रश्नांची तो उत्तरं देऊ शकला नाही. शेवटी अर्जुनाला गदगद हलवल्यावर अर्जुन म्हणाला, महाराज, अत्यंत घनिष्ठ मित्र असलेला श्रीकृष्ण मला सोडून गेला. देवांनाही आश्चर्यचकित करणारा माझा पराक्रम श्रीकृष्णाने माझ्यापासून काढून घेतला. प्राण निघून गेल्यावर जसं हे शरीर मृत ओळखलं जातं तसंच त्याच्या या क्षणाच्या वियोगानं हे जग असुंदर वाटायला लागलंय. अनेक संकटापासनं ज्यांनी आपलं रक्षण केलं तो श्रीकृष्ण आपल्याला सोडून गेला. महाभारताच्या युद्धात अनेक दुष्टांचा वध केल्यानंतर माजलेल्या यादवांचा त्यांनी यादवांच्याकडूनच संहार करून घेतला आणि पृथ्वीचा भार पूर्णपणे उतरवला. आपला अवतार कार्य संपवून श्रीकृष्ण आता निघून गेलेला आहे. अत्यंत शोक करीत अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णाने मला फसवलं, तो पृथ्वी सोडून गेला हो. मी अगदी निस्तेज झालोय, क्षण क्षीण झालोय. सामान्य काबा लोकांनी मला हरवलं. माझा पराक्रम, शक्ती, कीर्ती, तेज हे सगळं सगळं श्रीकृष्णांचंच होतं, ते आता नाहीच झालेलं आहे. माझं गांडीव धनुष्यसुद्धा आता मला उचलता येत नाही. त्यामुळं वाटेत श्रीकृष्णाच्या स्त्रिया, मुलं, वृद्धांना घेऊन येताना काबा लोकांच्या बरोबर मी प्रतिकार करू शकलो नाही, याचं मला अत्यंत दुःख होतंय. हे ऐकून पांडव अत्यंत शोकमग्न झाले. श्रीकृष्ण परमात्मा निजधामाला गेलेले ऐकताच कुंती मातेला अत्यंत शोक झाला आणि तिनं पद्मासन घालून कृष्ण ध्यान करत करत आपला देह त्याग केला. धर्मराजाने त्वरित परीक्षिताला बोलून घेतलं, त्याचा राज्याभिषेक केला आणि सर्व बंधूंच्यासह राज्यत्याग केला, राजवस्त्रांचाही त्याग केला आणि तो हिमालयात स्वर्गारोहणाच्या मार्गावर निघाला. स्वर्गारोहणाला जाताना प्रथम द्रौपदीचं पतन झालं, कारण तिचं अर्जुनावर अधिक प्रेम होतं. त्यानंतर सहदेवाचं पतन झालं, कारण त्याला ज्ञानाचा अत्यंत गर्व होता. त्यानंतर नकुलाचं पतन झालं, कारण त्याला आपल्या रूपाचा अतिशय अभिमान होता. त्यानंतर अर्जुनाचं पतन झालं, त्याला आपल्या बळाचा अभिमान होता. त्यानंतर भीमाचं पतन झालं, तेव्हा भीम जोरजोरात ओरडून विचारतो, माझ्यातनं काय पाप झालंय मला सांगा. तेव्हा तू जास्ती खात होतास हेच तुझं पाप आहे असं सांगितलं. आणि शेवटी धर्मराज आपल्याबरोबर आलेल्या कुत्र्यासह स्वर्गाच्या दारापर्यंत पोचतात. दार उघडून पहारेकरी बघतात तर मागं कुत्रा आहे. तेव्हा ते सांगतात, कुत्र्याला सोडून आत यावं, नाहीतर आपण आत येऊ नये. तेव्हा धर्मराज सांगतात, सात दिवस सोबत करणाऱ्या कुत्र्याला मी सोडणार नाही, मला स्वर्ग नको असं म्हणून धर्मराज वळतात. तर त्या कुत्र्याच्या ठिकाणी यमदेव प्रकट होतात. धर्मराजांचं उत्तर ऐकून यमदेव अत्यंत प्रसन्न होतात आणि दोघंही स्वर्गलोकी जातात. आता परीक्षिताचं राज्य सुरू झालं. परीक्षित अत्यंत पराक्रमी आहे, प्रजाहितदक्ष आहे. नेहमी तो प्रजेमध्ये फिरून त्यांची दुःख जाणून घ्यायचा आणि दुःखांचं निराकरणही करायचा. एक दिवस राज्यामध्ये फिरताना कली राजाच्या वेशामध्ये गाईला मारताना त्याला दिसला. गाईला मारणाऱ्या कलीकडं परीक्षित तलवार घेऊन धावला आणि कलीला मारणार तेवढ्यात कलीनं त्याचे पाय पकडले आणि कली परीक्षित राजाला शरण गेला. तेव्हा तिथे एका पायावर उभ्या असलेल्या बैलाला म्हणजे धर्माला, गायरूपी पृथ्वीला तो सांगतो, मी आता आलोय, काळजी करू नका. परीक्षित राजा बैलाला विचारतो, तुझे तीन पाय कुणी तोडले? तेव्हा बैलरूपी धर्म सांगतो, राजन, पाय कुणी तोडले हे मला ठाऊक नाही, पण कुणी म्हणतात काळच दुःख देतो, कोणी म्हणतं आपलं कर्मच आपल्याला दुःख देतं, तर कुणी म्हणतं आपल्या स्वभावामुळंच आपल्याला दुःख होतं. इथं बैल म्हणजे धर्माचं प्रतीक आहे आणि त्याच्या शेजारी असलेली गाय ही पृथ्वीचं प्रतीक आहे.
गायरूपी पृथ्वीला बैलरूपी धर्म दुःखानं सांगत होता. श्रीकृष्ण गेल्यापासून सत्य, दया, तप, पवित्रता नष्ट होऊ लागलेले आहेत. धर्म चार पायावर उभा राहतो, पण आता केवळ धर्माचा एकच म्हणजे सत्य हा एकच पाय शिल्लक आहे. राजा परीक्षित ओळखतो की कलीच धर्माला त्रास देत आहे, पण कली तर राजाला आता शरण आलेला होता आणि शरणागताला जीवदान देणं हे क्षत्रियाचा धर्म आहे. म्हणून राजा परीक्षित कलीला सांगतो, तू माझ्या राज्यातून निघून जा. हे ऐकून कली सांगतो, राजन, तू पृथ्वीपती आहेस, पण मला भगवंतांनी पृथ्वीवर पाठवलं आहे, मग मी पृथ्वी सोडून राहणार कुठं? तेव्हा तूच मला राहायला जागा दे. तेव्हा परीक्षितांनी त्याला सांगितलं, जिथं द्यूत चालतं, जिथं मद्यपान होतं, जिथं स्त्रीसंग चालू आहे आणि जिथं हिंसा आहे या ठिकाणी तू राहा. पण कली हुशार होता. तो म्हणतो, राजन, तुझ्या राज्यात ह्या चार ठिकाणी जागा नाहीतच, तेव्हा मला तिथं राहायला कसं मिळणार? कृपया दया कर आणि एखादी चांगली जागा मला दे ना, की जिथं मी राहीन. तेव्हा राजाने कलीला गैरमार्गानं मिळवलेल्या धनातून घेतलेल्या सुवर्णामध्ये राहावं असं सांगितलं आणि हे ऐकून कली निघून गेला. कलीनं राजाच्या डो पायावर डोकं ठेवलं, म्हणजेच स्पर्श केला. राजा मृगयेला गेला. सुवर्ण मुकुट त्यांनी घातला. हा सुवर्ण मुकुट कधीही घालू नये असं त्याच्यावर लिहिलेलं होतं, तरीसुद्धा परीक्षित मोहानं तो सुंदर सुवर्ण मुकुट घालतो आणि जातो. त्या मुकुटाचा मालक होता जरासंघ, म्हणूनच त्यावर लिहिलेलं होतं की हा कुणीही घालू नये. तरीही परीक्षितांनी ते ऐकलं नाही आणि तो मुकुट धारण करून मृगयेला गेला. इतक्या दिवसात राजा कधी मृगयेला गेलेला नव्हता, पण आज सुवर्ण मुकुट जो जरासंघाचा घातलेला आहे तो घातल्यावर त्याला तशी इच्छा झाली, कारण आता कलीच त्याच्या डोक्यावर बसला आणि त्याला आपला प्रभाव दाखवू लागलेला होता. मृगयेला गेल्यावर राजाने खूप धावपळ केली, पण त्याला शिकार मिळाली नाही. दुपार झाली, राजा खूप दमला, त्याला तहान लागली, म्हणून तो शमीक ऋषींच्या आश्रमात गेला. राजाने तिथं पाणी मागितलं, पण ध्यानस्थ ऋषींनी काहीही प्रतिसादच दिला नाही. त्याचा राजाला अत्यंत राग आला, त्याला आपला अपमान झाला अशी जाणीव झाली. मग करणार काय? शेवटी तो बाहेर पडला. तिथं त्याला मेलेला साप दिसला. तो साप राजाने बसलेल्या ऋषींच्या गळ्यात घातला आणि तो निघून गेला. थोड्या अंतरावर खेळत असलेल्या अनेक ऋषीपुत्रांनी परीक्षित राजा जाताना पाहिला आणि त्यांनी शमीकपुत्र शृंगीला सांगितलं, बघ राजा तुमच्या कुटीमधून गेला. शमीकपुत्र शृंगी धावत आला आणि बघतो तर काय, वडिलांच्या गळ्यात त्याला मृत साप दिसला. त्याला अत्यंत संताप आला. तेव्हा हे कृत्य राजांनी केलेलं आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याने संतापाने शाप दिला. कुलाला कलंक झालेल्या या परीक्षितांनी माझ्या पित्याचा अपमान करून आपल्या मर्यादांचं उल्लंघन केलेलं आहे. सबब माझ्या शापानं याला आजपासून सातव्या दिवशी तक्षक सर्प दंश करून त्याचा मृत्यू होईल. शृंगी म्हणतो, ब्रह्मास्त्र गर्भावर सोडणारा ब्राह्मण दोषी होता, तेव्हा तू दोषी नव्हतास. तुझ्या आईनं भगवंतांची स्तुती केली म्हणून त्यावेळेला तू वाचलास. पण आता तुझ्यावर वाग्वज्र म्हणजे शापस्त्र सोडणारा ब्राह्मण आहे, पण हा ब्राह्मण निर्दोष आहे. तुझ्यावर वाग्वस्त्र सोडलं म्हणजे शाप दिला तो तू मात्र दोषी आहेस. आपल्या कुलाला कलंक लावणार आहेस, ब्राह्मणाचा अपमान करणारा कुलांगार आहेस, यापासून तू वाचूनच दाखव. असं म्हणून शृंगी जोरजोरात रडू लागला. त्याच्या रडण्याने शमीक ऋषी ध्यानातनं बाहेर आले आणि त्याने विचारलं, बाळ का रडतोस? तेव्हा शृंगीने घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि राजाला शाप दिल्याचं सांगितलं. हे ऐकून शमिकांना अत्यंत वाईट वाटलं आणि ते शृंगीला म्हणाले, सर्वांचं रक्षण करता असलेल्या राजाला तू असा शाप द्यायला नको होतास रे. तू ज्ञानी झालास पण तुला विवेक आलेला नाही. महामुनी शमिकांना पुत्रांनी केलेल्या अपराधाचा मोठा पश्चाताप झाला. राजा परीक्षितांनी त्यांचा जो अपमान केला होता त्याकडे त्यांनी लक्षच दिलं नाही. महात्म्यांचा स्वभावच असा दयाळू असतो. गोपाळ कृष्ण भगवान की जय. आता उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.